नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आम्ही शेतावरती आलेलो आहे आमच्या आ, आणि आज आम्ही या शेतावरती जी ही आमची वावर आहे, ह्या वावरांमधून ना मुरे मासे आहेत, लहान लहान मुरे मासे आहेत. तर आज आम्ही ना त्यांना जुळण घालून आम्ही ते मासे पकडणार आहेत जुळणांना. तर चला मित्रांनो, आज आम्हाला बरं पाहूयात या जुळणांना किती मासे भेटतात. तर चला मित्रांनो, माझा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडलाच तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आता जुळणामध्ये ना आपण खेकड, बारीक खेकड ठेसून टाकणार आहे. तर ही ना खेकडा आणलेले पकडून, तर ते खेकडा आपण टाकणार आहेत कापडावर आणि मग त्या कापडावर वासाना मासा आला ना का ते आम्ही धरणार आहे. तर बघा, आता मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, आम्ही इथं हे कापड आ, ठेवलेलं आहे बघा पाण्यामध्ये आतरून. तर त्या ठिकाणी ना खेकड टाकणार आहे. दाखव खेकड. हे बघा, ही बारीक खेकडे. तर आता ती खेकडीचा वास लागला ना का ते पूर्ण त्याच्यावरती येतच. तर बघा, आता आपण आज हे जुळण टाकून मासे पकडणार आहेत. तर वास लागला ना का लगेच येतील बघा. आपण हे खेकड या ठिकाणी ना याच्यामध्ये टाकायचे, म्हणजे तिला वास लागला ना तर लगेच मासे येतात बघा. बघा, आता वासाने ना लगेच त्या कापडावरती आलं का आपण कापड उचलूया. आले का? पकड इकडून, इकडून पकडा असा जमिनी बरोबर ओढायचा असा. तिकडे शे- शेवटला जर ना असं शेवटला. हा हा. वड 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 वड. दोनच आलं,
मला काय ते
दोनच आहे. कुठे गेलं?
हाय हाय, पण ते येत नाही ना.
डायरेक्ट शेवट घे तिकडे वरती पा डायरेक्ट. हा हा.
ते इकडं वरत. अरे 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 जरा नीट नाही धरता आला का? चप्पल सा टाकली तो. धर धर, आता गळू पाणी झालंय. हा येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. घे पुढं घे पुढं घे पुढं, कर वरती कर वर. एकच आहे एकच आहे थांब, एकच आहे. अजून बरं टाकायचा जातात कुठं पण ती.
हम्म. हे इथं इथं एवढं येते तर.
हे ना याच्यामध्ये हे करून ठेव आधी, असं आहे ना, असं करून ठेव. ठेव बरं दगड, ठेव बरं दगड. हा दगड ठेव ना, तिकडनं पकड, खाली नाही गेला पाहिजे.
खरं.
घे बरं पुढे समोर, घे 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 घे, कर कर तू वर, कर वर कर वर कर वर. एक दोनच.
आहे पण येत नाही ना.
तिकडे तिकडे समोर जाऊ, चल बरं का, तिकडे जाऊ तिकडे जाऊ, तिकडे याच्यामध्ये जाऊ, चल बरं तिकडे जाऊ. असा पकड असा पकड, नाही कोण असं डायरेक्ट असं घेऊ, डायरेक्ट खालून धरायचं असं, ताट ताट धरायचं ताट असं. हा घे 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 वर, घे घे वर घे वर घे वर, अजून घे वर. कुठे जातेस पण ती? घे डोळा होता का त्यांना काय करून जाते. हा धर बरं पटकन, लवकर घ्यायचं, लवकर पटापट घ्यायचं असं खालून हे करून. हा ये दे पटापट, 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 ये दे ये दे पटापट, ये दे पटापट. तिच्या खाली राहत अरे मास बरं का, तिच्या खाली मास राहतात. तिकडे जायचं धर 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 पडते धर. अरे ताट धर बरं का असा. हा. ओढ ओढ पटापट ओढ पटापट ओढ पटापट ओढ पटापट ओढ पटापट ओढ पटापट. चार पाच आलेत, चार पाच आलेत, चार पाच आलेत.
तिच्यात पाणी होतं ना.
पाणी म्हटलंय हे तिकडल्या साईडनं. थांब, बास बास बास. ठेव ठेव खाली, ठेव खाली असं हात ठेव. दगड ठेव, दगड ठेव त्या साईडनं. ते पडलो होतो. दगड ठेव ना मोठी तिकडनं साईडनं चांगले बघ, इकडं आला बघ खाली. दगड ठेव चांगली. इथे दगड पण नाही.
हम्म, होते जाते निघून सर्व.
कुठं नाही, थांब थांब, मी आयडिया करतो ना. जायला काय जाऊन देतो मी तिकडे. थांब जरा, म्हणजे ये साईडला तू चल. आले ना
हम्म, आलेत ना वरून आणि तिकडे साईडने आलं. येऊ दे अजून.
असते असते हल नको लय जास्त नाही हलायचं. उचल वर पण असा. हे दगड सगळे आले आतमध्ये. घे इकडं.
सात आठ येते आताच मस्त आलं ते.
जरासं जवळ.
हा जवळ नाही धरायचे नाही, इकडं ठेव ना इथं, म्हणजे ते सर्व इकडे येतील. हम्म, चल देख ये बरं त्या साईडनं. असंच पकड, हा असंच पकड, असंच पकड. काय तेच नाही, याच्या खालून निघून जात ते याच्या खालून. हे डायरेक्ट कर वरती, कर वरती असा. आता भरपूर आले. तसंच तसं जर ना पकड ना, असंच असं घेतो काढून, असं काढून घेतो.
ते ना त्याच्या खालून जातच ना.
हे खालून जात
असं आहे पण जातच ना निघून.
हो, इकडे पळत सगळं. चार चार आले.
मी मोजत.
हे बघा मित्रांनो, एवढं मासे भेटले आपले, आपली चटणी तर झाली. ह्या बघा चटणीसाठी भेटलेत काय, रात्री जास्त पाऊस झाल्यामुळे ना जास्त भेटलं नाही, पण हे बघा हे जोड ना आज आम्ही एवढं मासं पकडलेत.